नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna शहराच्या शाश्वत, स्वच्छ आणि नियोजित विकासासाठी 17 डिसेंबर रोजी येथील सिद्धार्थ the fern हॉटेलमध्ये पार पडलेल्या व्हेअर आयडियाज बिकम ॲक्शन या विषयावरील मंथन परिषदेत राष्ट्रीय पातळीवरील जलसंधारण, पर्यावरण क्षेत्रातील मान्यवरांनी स्वच्छता, सांडपाणी प्रक्रिया आणि कचरा व्यवस्थापनावर मार्गदर्शन करून महत्त्वाच्या समस्यांच्या अनुषंगाने ठोस उपाययोजनांवर विचारमंथन केलंय.
जिल्हा प्रशासन, जालना शहर महानगरपालिका आणि जालना फर्स्ट यांच्या संयुक्त पुढाकारातून व्हिजन जालना 2030 या संकल्पनेवर आधारित या मंथन परिषदेत प्रारंभी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांच्या हस्ते वृक्षपूजन करण्यात आले. पहिले सत्र सोर्स सेग्रिगेशन, कलेक्शन व सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम आणि दुसरे सत्र urban drainage STP, liquid waste management या विषयावर झाले. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासकीय अधिकारी जी श्रीकांत म्हणाले की ज्या घरची कुटुंब प्रमुख महिला असते त्या कुटुंबाचा विकास होतो. आज कुटुंब प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी दोघीही महिला लाभल्या आहेत. समस्यांविरुद्ध त्या लढत असून तुम्हा सर्वांना त्यांच्या तलवारीची धार बनावी लागेल. जोपर्यंत संपर्क, संवाद आणि समाधान एकत्र येणार नाही तोपर्यंत विकास अशक्य आहे. अधिकारी आज आहेत, उद्या जातील. काम तुम्हा सर्वांनाच करावे लागणार आहे. चांगले काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना बदल्यांना सामोरे जावे लागते. ठीक आहे, बदली होऊ शकते, मात्र अधिकाऱ्यांची मानसिकता कोणीही बदलू शकत नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये शहर आणि नदी स्वच्छतेबाबत अवलंबलेल्या विविध उपायांची त्यांनी माहिती देत जालना महापालिकेनेही सेवानिवृत्त स्वच्छता निरीक्षक, सेवाभावी संस्था आणि समर्पित व्यक्तिमत्वांची मदत घेऊन परिवर्तनासाठी प्रयत्न करावेत असा सल्ला दिला. तर जिल्हाधिकारी अशिमा मित्तल म्हणाल्या की मंथन परिषदेची जालना फर्स्टची संकल्पना अतिशय चांगली असून त्यांच्या उपक्रमांना जिल्हा प्रशासनाचे सदैव सहकार्य राहील. जालना शहरातील सेवाभावी संस्था चांगल्या पद्धतीने शहर विकासाला हातभार लावत असल्याचा आपणास सार्थ अभिमान आहे असे सांगून आगामी निवडणुकांमध्ये लोकशाहीच्या बळकटीसाठी जनतेने मतदानाचा टक्का वाढवावा असे आवाहन केले. प्रारंभी घनश्याम गोयल, संजय अग्रवाल, काजल पटेल, DB Soni, doctor सौ अनिता तौरावाला, डॉक्टर अनुराधा राख, यश भक्कड आदींनी मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन धवल मिश्री कोटकर यांनी केले, तर शेवटी उपस्थितांचे आभार विनीत पित्ती आणि रितेश मिश्रा यांनी मानले.
जालना महानगरपालिकेचा पहिला महापौर भाजपाचाच होणार असा विश्वास जालन्याचे भाजपा नेते तथा माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी व्यक्त केलाय. अर्जुन खोतकरचा टांगा धुळ्यात पलटलाय आणि त्याचा घोडा जामिनासाठी हायकोर्टात चकरा मारतोय असा जोरदार निशाणा गोरंट्याल यांनी खोतकरांवर साधला आहे. मुह में राम बगल में छुरी अशी व्यक्ती आहे, त्यांच्या तोंडात एक आणि पोटात एक असतं असं म्हणत गोरंट्याल यांनी खोतकरांवर जोरदार टीका केली आहे.
सर, काय सांगाल की महानगरपालिकाची निवडणूक अवघ्या महिनाभर आलेली आहे, कशा प्रकारची तयारी आहे आणि युती संदर्भात आपला काय प्रस्ताव असणार आहे?
बघा, टोटल 16 प्रभाग आहे आणि 65 कॉर्पोरेटरची निवडणूक होणार आहे. त्यासाठी आम्ही गेल्या काही दिवसापासून फॉर्म वाटप करत होतो. चांगला प्रतिसाद लोकांचा भेटतो. 500पेक्षा जास्त पत्रक, सॉरी, 500पेक्षा जास्त फॉर्म आमच्याकडून लोक घेऊन गेलेले आणि 350पेक्षा जास्त लोकांनी जमा केलेले आहे आणि रिस्पॉन्स चांगला प्रकारे आहे. आणि मला वाटतं की येणाऱ्या काही दिवसानंतर महापौरचा झेंडा भारतीय जनता पार्टी फडकणार.
बरं, एक राजकीय प्रश्न. लोणीकर आणि दानवे बऱ्याच वर्षानंतर एकत्र आलेले आहेत. जालन्यात खोतकर आणि गोरंट्याल यांचं मनोमिलन होईल, दिलजमाई होईल अशी चर्चा आहे.
हे मी सांगतो की दोन मॅच्युअर्ड लोक एकत्रित येऊ शकतात, पण एक अनमॅच्युअर्ड व्यक्ती आणि एक मॅच्युअर्ड कधी एकत्र येऊ शकत नाही.
म्हणजे खोतकर अनमॅच्युअर्ड आहे.
तर तुम्ही समजून घ्या, मी ते बोलत, जनता तसं बोलते, मी बोलत नाही.
घोडे फरार, आम्ही भाजपचा टांगापलटी घोडे फरार करू असं खोतकर म्हणतात.
हो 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 हो. मला माहीत पडलं ज्या दिवशी दानवे साहेब आणि लोणीकर एकत्रित झाल्यानंतर यांनी असं बोललो की टांगा पलटी आणि घोडे फरार. आता हा बाबू पवार आहे ना, त्याचा डायलॉग आहे, याचा पण नाही, ते चोरून आणला आहे. एक दुसरा त्याचा टांगा तर त्या धुल्यामध्ये पलटला आहे त्याचा टांगा, आणि त्याचा घोडा फिरतो जामीनसाठी हायकोर्टात. जर असंच बोलत पाहिलं मग त्याच्या घोड्याला सुप्रीम कोर्टातून पळवून येणार. हां, त्या लक्षात ठेवलं पाहिजे, असं बोलणं बरोबर नाही.
तुम्ही पळवणार तो घोडा सुप्रीम कोर्ट.
हां, मग काय, तो जर आम्हाला आमच्या पार्टीबद्दल असं बोललं तर आम्ही काय सोडणार का त्याला? माझा थोडी अपमान आहे, ते आमच्या पार्टीचा अपमान आहे. मग तो वाचला कोणामुळे रे? धुल्या प्रकरण त्याचा टांगा पलटीला पडला तर ना, त्या दिवसापासून बॅकफुटवर आहे ना, त्याला कोणती रिस्पॉन्सिबिलिटी देत नाही. त्याने हा व्यवहार केला म्हणून आमदाराचे आचारसंहिता केले मुख्यमंत्री आणि डेप्युटी मुख्यमंत्री तिन्ही बसून त्या लोकमतमध्ये आले, तुम्ही बघा. आणि याचं नाव उल्लेख आहे त्यात धुल्या प्रकरण, आणि याचं नावाने उल्लेख आहे की असं वागतात म्हणून आमदाराचा आचारसंहिता पहिल्यांदा बघायला भेटतो आम्हाला.
माझा आणि गोरंट्याल यांचं काही व्यक्तिगत शत्रुत्व नाही आहे किंवा माझ्या त्यांच्या मनाविषयी कुठलीही कटुता नाही आहे, जे काही त्यांच्या मनात आहे असं खोतकर म्हणताय.
मुख में राम बगल में छुरी असला व्यक्ती आहे तो.
त्या तोंडात एक असतं, पोटात एक असतं, तोंडात एक असतं. पर्सनल जाण्याचं काम तोच करतो. तर रावसाहेब दानवेचा असेल, राजेश टोपेचा असेल, माझा असेल, व्यक्तिगत तो जातो. इतिहास बघा तुम्ही, आम्ही कधी व्यक्तिगत गेलं नाही. मी नवीन आमदार असताना विलासराव देशमुख या देश मुख्यमंत्री होते. त्याच्या दर्शना प्रकरणात मग जर मी मागे लागला असतं ना तर जेलमध्ये गेला असतं, तर अख्खा कुटुंब जेलमध्ये गेलं असतं. मी गेलं नाही त्याचं. त्या कृषी उत्पन्न बाजारासाठी त्याचे 7 फाईल माझ्याकडे, 7. मला जर मी हायकोर्टात एक रीट दाखल केली ना तर कुठं जाईल ते माहीत नाही, पण आपण जात नाही. तो करतोय नाटक. आणि तो काय करतो, नगरपालिकाचे इन्क्वायरी काय झालं, नगरपालिकेमध्ये काय नसताना उगाच दोनदा इन्क्वायरीला काय झाला, मग व्यक्तिगत कोण चालला, दुश्मनी कोण करतो, तो करतो की आम्ही करतो?
एक शेवटचा प्रश्न, आम्ही शेवटपर्यंत भाजपसोबत युतीसाठी तयार असणार आहात, मात्र भाजपने त्यांचा प्रस्ताव द्यावा आणि चर्चा करावी.
बघा, आम्ही कधी म्हटलो का सेनासोबत युती करायची? तेच म्हणतात ना, तुम्हाला जर युती करायचं तुम्ही प्रस्ताव द्या ना, नाही कोण म्हटला. बाबा तुमचा आंबेकर मला येऊन भेटतात, तुमचे सिनियर नेता, मी नाव सांगत नाही, त्यांचे मला फोन येतात, त्यांचे सिनियर नेते माझे मित्र आहेत, ते क्लोज फ्रेंड्स आहे माझे, ते म्हणतात कैलास युती करा. आणि मला त्यांच्याकडून प्रस्ताव तर येऊ द्या ना. त्याने प्रस्ताव पाठवला की बा असा प्रस्ताव आहे, 65 प्रभागमध्ये आम्ही आमचे एवढे नगरसेवक राहील, तुमचे एवढे नगरसेवक राहील, आणि त्याच्यानंतर कसं इलेक्शन राहील ते करायचं ना. फक्त TV समोर बोलणे आणि पब्लिकमध्ये बोलणे बरोबर नसतं ना. तुम्हाला जर प्रस्ताव तुम्हाला करायचे तर प्रस्ताव द्या.
बरं, महापालिका निवडणूक जाहीर झालेली आहे, तुमच्या अनोख्या अंदाजामध्ये विरोधकांना काय तुम्ही आवाहन कराल शेरोशायरीच्या अंदाजात?
विरोधक जर झाले तर, हा युती झाली तर वेगळी शेर राहील, पण विरोधक झाले तर असं बोलणं, सबेरे का सूरज शाम तक ढल जाएगा, सबेरे का सूरज शाम तक ढल जाएगा, कि बुझे हुआ चिराग फिर से जल जाएगा, वक्त की दरिया में जरा तूफानों को तो आने दो, कौन कितने पानी में पता चल जाएगा.
टेंभुर्णीजवळ स्कूटी चालकाला वाचवताना शेती कामगारांना घेऊन जाणारा टेम्पो लोटला. या भीषण अपघातात दुर्दैवाने एक जण ठार तर टेम्पोमधील 25 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. राजूर टेंभुर्णी रोडवरील देळे गव्हाण शिवारात आज सकाळी ही दुर्दैवी घटना घडली आहे.
जालन्यात शेती कामगारांना घेऊन जाणारा टेम्पो उलटून मोठा अपघात झाला. या अपघातात 25 कामगार जखमी झाले. राजूर टेंभुर्णी रोडवरील देळेगव्हाण येथे हा अपघात झालाय. शेतातील अद्रक काढण्यासाठी टेम्पोत 30 ते 35 कामगार जात होते. यावेळी देळेगव्हाण येथे स्कूटी चालक मध्ये आला, त्याला वाचवताना टेम्पो पलटी झाला. त्यामुळे टेम्पोतील 25 कामगार जखमी झाले आहेत, तर एक जण ठार झाला आहे. दरम्यान जखमींना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले.
अपघात झाले आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात, बरेचसे जखमी किंवा पेशंट आले, काय घटना आहे नेमकी?
हो, आज सकाळी राजूर ते टेंभुर्णी मार्गावर देळीगावहान पाटीजवळ एक 407चा टेम्पो जो आहे एक स्कूटीला वाचवण्याच्या नादात पलटी झाला आणि त्यामध्ये 30 ते 35 जे प्रवासी होते, अद्रकच्या शेतीमध्ये काम करणारे कामगार, ते जात असताना पलटी झाल्याने त्यामध्ये अंदाजे 19 ते 20 रुग्ण त्यांना जखमी झालेले आहे आणि त्यामध्ये जो स्कूटी स्वार होता त्याचा मृत्यू झालेला आहे आणि तो ग्रामीण रुग्णालय टेंभुर्णी येथे त्यावर पोस्टमार्टम करण्यात येत आहे. आणि उरलेले जे जखमी होते त्यातले 10 जे सिरियस जखमी होते त्याला टेंभुर्णीच्या ग्रामीण रुग्णालयानं आमच्या जिल्हा रुग्णालय जालना येथे संदर्भित केलेले आहे आणि राहिलेले काही रुग्ण जे आहेत त्या ठिकाणी उपचार करून ते परत पाठवणार आहेत असा त्यांचा संदेश आहे. परंतु या ठिकाणी जे आलेले 10 रुग्ण आहेत त्यापैकी 3 जे आहेत गंभीर रुग्ण आहे आणि 2 जे आहेत लहान बालकं पण आहे. तर त्यामध्ये आम्ही 2 रुग्णांना पुढील उपचारासाठी संदर्भित करत आहोत. सध्या बाकीचे जे आहेत त्यांच्यावरती योग्य आमचे तज्ज्ञ डॉक्टर, सर्जन्स हे उपचार करत आहे आणि त्यांची प्रकृती सध्या तरी स्थिर आहे.
सर, मृत्यू झाल्याचं नाव वगैरे काय?
मृत्यू झाल्याचा जाधव वय 55 वर्ष आहे, तो टेंभुर्णीचाच रहिवासी आहे आणि त्याच ठिकाणी त्यावरती शवविच्छेदन करण्यात येणार आहे.
सर, हे जे जखमी रुग्ण आहे, कुठे कुठे मार वगैरे लागलाय, काय कुठे?
यांना बऱ्याच लोकांना जो आहे डोक्याला गंभीर मार लागलेला आहे, काहीच्या छातीला लागलेला आहे, काहीच्या नाकाला आणि काहीच्या यांना फ्रॅक्चर पण झालेले आहे, काही मांडीचं फ्रॅक्चर, काही पायाचे फ्रॅक्चर, असे वेगवेगळ्या प्रकारच्या इंजुरीज या जखमींना झालेल्या आहेत.
काय नाव सर?
मी doctor Rajendra Gadekar, additional civil surgeon, district hospital Jalna.
कहाँ पे अपघात हुआ है? आप कहाँ, कौन सी गाड़ी में थे?
सर, मेरा नाम प्रकाश डुडवे है. हम अदरक खोदने टेमोरनी के आसपास जा रहे थे, तो वहाँ पे जो राजूर रोड पे वो टोल गेट पुराना नहीं है क्या, वहाँ पे गाड़ी पलटी हो गई. और वहाँ पे ऐसा हुआ कि वो गाड़ी लेके जा रहे थे, तूफान वाले ने रॉन्ग साइड हाथ दिया. उसके बाद में उसको गाड़ी रोकने के चक्कर में बीच में स्कूटी वाला आ गया, उसको बचाने के चक्कर में रोड पे ही गाड़ी पलटी हो गई.
कितने लोग
30-35 जन थे.
सब यहाँ पे अस्पताल में लाए हुए हैं?
हाँ, बाकी टेमोरनी में है जो कम जख्मी है वो, और बाकी जो ज़्यादा सीरियसली है वो यहाँ पे लाई गई.
इसमें छोटे छोटे बच्चे भी हैं?
हाँ, छोटे बच्चे भी है, बड़े बुजुर्ग भी है.
टेंभुर्णी काय के वास्ते जा रहे सभी
अदरक निकालने के वास्ते।
अदरक निकालने।
हाँ।
आप अदरक का काम करते हो?
हाँ, अदरक का काम करते हम। अरे यहाँ खरगोन क्षेत्र में काम की कमी के कारण हम इधर आते हैं महाराष्ट्र में।
कौन से गांव से हो आप?
हम खरगोन, जिला खरगोन है हमारा, तहसील भगवानपुरा है, पोस्ट धुलकोट है।
हल्दी का खेत है यहाँ पे?
अदरक का खेत है।
अदरक का खेत।
हाँ, अदरक निकालने आते हैं हम।
कितने लोग आते हो?
उसमें 35 जन थे।
सभी को मार लगेगा?
नहीं, कोई ज्यादा कम हुए और बाकी थोड़े बहुत 8-10 बच गए जो कम लगे, और बाकी को ज्यादा लगा। अधिकतर किसी के हाथ भी टूट गए, पाँव भी टूट गए।
क्या नाम है आपका?
प्रकाश डुडवे।
और क्या घटना हो गई आपका, कहाँ हुआ ये?
मेरा नाम गोपाल है। हम काम पे जा रहे थे अदरक पकड़े, वाइसर में बैठ के कम से कम 27-28 जन थे और टेबरी जा रहे थे, टेबरी के आसपास जा रहा था अदरक पकड़ा, वाइसर में बैठ के जा रहे थे। आगे तूफान जा रही थी, तूफान वाले ने एकदम से गाड़ी रोकी और हाथ दिया। इधर स्कूटी वाला था, स्कूटी वाले को टालने में गाड़ी झूला खा गई, उसको बचाने के चक्कर में वही पलटी खा गई।
वहाँ के अस्पताल में कोई लेके गए वहाँ पे?
हाँ, आई एम्बुलेंस आई और टेम्पू में लेके गए।
यहाँ पे कितने लोग लाए हो?
यहाँ पे यह 10-12 लोग हैं, 4, 15-16।
जालना अंबड रोडवरील कला केंद्र परिसरात दारूच्या नशेत गोंधळ घालणाऱ्या एका तरुणावर तालुका पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेकायदेशीर शस्त्र बाळगणे आणि दहशत माजवण्याच्या प्रकारामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
जालना अंबड रोडवरील कला केंद्राजवळ दारूच्या नशेत धुडगूस घालणाऱ्या संदीप सुखदेव लोहकरे याला तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या कारवाई दरम्यान आरोपीकडून महिंद्रा कंपनीची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ चारचाकी वाहन तसेच एक लोखंडी तलवार जप्त करण्यात आली आहे. आरोपीकडे बेकायदेशीररित्या हत्यार बाळगल्याप्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम 4-25 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. संदीप लोहकरे याच्यावर यापूर्वीही अशा स्वरूपाचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. दरम्यान सदरचा सविस्तर तपास तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी करत असून आरोपी विरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक जाहीर झाल्यानंतर आपल्या जालना उपविभागामध्ये संध्याकाळी आपण 1800 वाजेपासून तर 2300 वाजेपर्यंत एक विशेष पथकामार्फत आपण पेट्रोलिंग चालू केलेली आहे आणि या दरम्यानच 10 वाजेच्या सुमारास जे अंबड रोडवरील कला केंद्र आहे त्याच्याजवळ भांडणं चालू असल्याचा कॉल आला होता. तर त्या ठिकाणी आम्ही आमच्या पोलीस स्टेशनची टीम, या DB पथकातील जे अंमलदार आहेत, जे अंमलदारांची नावं आहेत police constable 1511 Shendewale, police constable Dhas, police constable Bhandange, police constable Mali आणि पोलीस हवालदार आर्य अशी टीम तात्काळ त्या ठिकाणी पोहोचली. त्या ठिकाणी एक जो इसम आहे तो ते भांडण करताना दिसून आला. तर त्याला त्याचं नावगाव विचारलं असता तो तिथे मोठ्याने आरडाओरड करू लागला आणि शिवीगाळ करून मोठ्याने आरडाओरड करत असल्यामुळे त्याला पोलीस ठाण्याला इथे घेऊन येत असताना त्यांनी पोलीस ठाण्याच्या गाडीमध्ये न बसता त्याच्या स्वतःच्या स्कॉर्पिओ काळ्या गाडीमध्ये बसला. त्या गाडीमध्ये आमचे कर्मचारी सुद्धा बसले असतात. त्याच्यामध्ये त्यांना एक तलवार मिळून आली. यामुळे हा जो इसम जो आहे संदीप सुखदेव लोहकरे हा राहणारा आहे धनगर गल्ली अंबड येथील. तर या इसमाच्या जवळ तलवार तो बाळगून होता त्या गाडीमध्ये. गाडी, स्कॉर्पिओ गाडी आणि तलवार अशी जप्त करण्यात आलेली आहे. सदर इसमावरती यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे गुन्हे आहेत आणि सदर इसमाला पोलीस स्टेशन येथे आणून त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. तो दारूच्या नशेमध्ये सुद्धा होता. तर या इसमाविरुद्ध तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय हत्यार कायदा 425 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि याच्या वरती यापूर्वीचे सुद्धा अशा प्रकारचे गुन्हे असल्याने त्याच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्याची दक्षता आम्ही ठेवलेली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस अंमलदार शिरगुळे हे करीत आहेत आणि जर आवश्यकता जर पडली तर त्याचा आम्ही पोलीस कस्टडी रिमांड सुद्धा घेणार आहोत.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482 230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.